श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री देवी महात्म्य यामधील अध्याय 9वा श्रवण करणार आहोत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री देवी महात्म्य अध्याय 9वा. श्री गणेशाय नमः. श्री चांडिकाय नमः. शौनकादिके म्हणती सुतासी सुरत राजा म्हणे मेधाऋषी विविध हे आख्यान आम्हासी निरूपविले स्वामिया. देवीचे हे चरित्र गाध त्यात रक्तबीजांचा वध तो आम्ही ऐकला सावध चित्त आपुले करुणिया. पुन्हा ऐकवा लागून इच्छितसे माझे मन रक्तबीज पावलिया मरण पुढे काय वर्तले. शुभ निशुभ दोघे परम काय करीती झाले कर्म त्यांचा आम्हा युद्ध धर्म निरूपावा स्वामिया. ऋषी म्हणे नृपा लागुणी आता सावध व्हावे म्हणी रक्तबीज पडतारणी सर्व सैन्य विध्वंसिले. नाश झाला हे पाहुणी क्रोधे भरला शुभ जाण रागे निशुंभ ही तक्षण युद्धालागी निघाला. त्यांच्या उभयभागी अग्रपृष्ठी असंख्य निघाले असुर जेठी क्रोधे चावणी ओष्ठपुटी देवीवरी चालिले. शुभही घेऊनी असुर सैन्या क्रोधे निघता झाला रणा युद्ध देऊनी मात्र गणा देवीवरी धावला. तेव्हा शुभ निशुभांचे युद्ध देवीशी झाले निकरांचे भये करुणी सकळ देवांचे धैर्य खचले सर्वही. बाण पर्जन्याच्या धारा त्या माझी शिरे वर्षती गारा अशुद्ध जळांचे एकसरा चालले पूर तुंबळ. गजतुरंग रथासहित पदातीही चालले वाहत असंख्य सुरांचा होय घात प्रलय थोर वर्तला. देवीने सोडूनी आपले बाण छेदिले दैत्यांचे शर निर्वाण शुभ निशुभांचे अंगी जाण ताडन करीती झाली. खडग घेऊनी तीव्र धार निशुभ दाहुनी सत्वर क्रोधे सिंहांच्या मस्तकावर ताडन करिता झाला. मग देवीने तीव्र शरे करून खडग पाडेला छेदून अष्टचंद्र रेखित जाण ऐसी ढालही छेदिली. ढाल तरवार छेदिली पाहुणी शक्ती मोकलिली जीची त्रैलोकी प्रभा पडली कडकडूनी आली ती. तव त्या शक्ती ते पाहुण देवीने सोडले सुदर्शन वरचे वरी द्विधा करून क्षणमात्रे टाकिली. निशुंभ क्रोधावला ते अवसरी त्रिशूल टाकिला देवीवरी. देवीने तो मुष्टी प्रहारी चूर्ण केला क्षणार्धे. मग गदा तोलुनी असुर टाकिता झाला देवीवर ती देवीने त्रिशूल सत्वर भस्म केली क्षणमात्रे.
त्यानंतर परशु घेऊनी धावता झाला ते क्षणी. देवीने तीव्र बाण मारुनी भूमीवरी मूर्छित पाडिला. निशुभ पडता भूमीवरी क्रोधे शुभ धावला सत्वरी. बैसोनिया रथातरी आयुधे धरी करात. अष्टभुज तया लागून त्यात अतुल अष्टायुध जाण. त्याही व्यापुनी सर्व गगन शोभता झाला ते काळी. शुभ आला हे देखून देवीने शंख वाजविला पूर्ण. धनुष्य टंकारे करून ब्रह्मांड हे गाजविले. त्यात घंटा नादाचा ध्वनी नाद भरला द्विज करणी. तो नाद सुर ऐकुनी पाठी दंडती शुभांच्या. त्यात वाद्याचा घोष अपार असुर गर्जती भयंकर. स्वर्ग मृत्यू पाताळ अंबर नादे भरले सर्वही. त्यात सिंहाची अरुळी नाद भरला ब्रह्मांड गोळी. प्रतिध्वनी अंतराळी भयंकर झाला. पृथ्वी थरारली अंतरी शेष टाको पाहे सत्वरी. चतुर्दश लोकाभीतरी प्रलयकाळ वर्तला. दिग्गज झाले मूर्छागत इतरांचा झाला अंत. गतप्राण असंख्यात दैत्य झाले ते काळी. त्यात काही उड्डाण करून दोही करांती उभारून आकाश पृथ्वी ते ताडन करती झाली ते काळी. ब्रह्मांड गर्जिले ऐसा नाद पूर्वी झाला जो प्रसिद्ध. कालीची गर्जना गाध पूर्वनाद लोपला. त्यात शिवदूतीची गर्जना त्रास पावली असुरसैना. क्रोधावला शुभराणा मारू पाहे देवीते. देवी म्हणे तया लागून तिष्ठ तिष्ठ असुराक्षण. सर्व देवांनी मिळून जय शब्द केला ते धवा. शुभदाहुनी तीव्र शक्ती टाकीती झाला देवीवरती. जिच्या ज्वाला आकाशी धावती प्रलय अग्नी सारख्या. तैसीच देवीनी शक्ती सोडून तिचे केले निवारण. शुभांच्या सिंहनादे करून लोकत्रय व्यापिले. त्यांच्या सैन्याचा शब्द दारुण मारा म्हणून उठला जाण. निशुभांच्या शब्दात जिंकून शब्द झाला त्रैलोकी. शुभे असंख्य बाण सोडिले देवीनी छेदुनी टाकिले. देवीचे सहस्र शर वाहिले शुभ छेदिले क्षणमात्रे. मग देवी क्रोध पाहुनी मूळ मारिती झाली ते क्षणी. तेने शुभ मूर्छा येऊनी भूमीवरी पडियेला. तो इतक्यामध्ये जाण निशुभ झाला सावधान. मग हाती धनुष्य घेऊन बाण सोडी चपलत्वे. चांडिके ते आणि कालिके ते सिंह आणि इतर शक्ती ते. असंख्य बाण मारुनी त्वरिते व्याप्त करीती झाला निशुभ अत्यंत मायावी जाण. दशसहस्र भुजे करून 10 सहस्र चक्रे सोडून देवी झाकली तयाने. तेव्हा देवी क्रोध पावली असंख्य बाण सोडिती झाली. दशसहस्र चक्र छेदिली क्षणमात्र न लागता. आणि आपले बाणे करून टाकले त्यांचे शर छेदून.
निशुंभ झाला क्रोधायमान, गदा घेऊन धावला. गदा पेरुनी चांडिकेवरी, निशुंभ तेव्हा गर्जना करी. देवीने तीव्र खडगधारी गदा छेदुनी पाडिली. इतुक्यात घेऊन या शूळ, निशुंभ धावला तत्काळ. तव देवीने हृदय कमळ शूळ पेरुनी फोडिले. त्यांच्या भिन्न हृदयापासून दुसरा निशुंभ निघाला जाण. महापराक्रमी बलसंपन्न तिष्ठ तिष्ठ बोलिला. सवेची चांडिकेने हास्य करुणी, क्रोधे खडग मारिला धावुनी. निशुंभांचे मस्तक छेदुनी धरणीवरी पाडिले. तेव्हा सुरदळी हाहाकार, अकांत वर्तता झाला थोर. निशुंभराज महाअसुर समरांगणी पाडियेला. नवकोटी मूर्ती समवेत, 64 कोटी चामुंडा सहित देवी रणांगणी विलसत. अनंत शक्ती जियेच्या स्वर्गलोकी अनंत थोर. देव वर्षती पुष्पभार, लागला वाद्यांचा गजर, स्तवन करीती सर्वही. त्यानंतर देवी वाहन सिंह क्रोधावला दारुण, असंख्य सुराते भक्षुण टाकीती झाला क्षणमात्रे. तैसेची काली शिवदूती झाली असुरांची भक्षिती. कोमारीने टाकून या शक्ती कोट्यावधी मारिले. ब्रह्मा शक्तीच्या मंत्रबळे असंख्यात ग्रासिले काळे. माहेश्वरीच्या त्रिशूळे भस्म झाले रणांगणी. महिषारूढ ते वाराही असुर मारिले तुडगाही. दैत्यांते खंड विखंड पाही वैष्णवी करी चक्राणी. इंद्रशक्ती व्रज सोडून तेव्हा असुराशी करी रण. कित्येक गेले मरुण दृष्टीपाते नरसिंहांच्या. तेव्हा कित्येक नाश पावले, कित्येक रणातून पळाले, कित्येकांचे तुटून गेले हस्तपाद रणांगणी. कित्येक कालीने भक्षिले, काही शिवदूतीने विनाशिले, कित्येक सिंहाने खादले, विध्वंसले सर्वही. सर्व देवा हर्ष झाला, मातृगणही आनंदला. असो या प्रकारे झाला निशुंभव त्या समरी. आता पुढील अध्यायी जाण, शुभरणी पावेल मरण. हे महासरस्वतीचे आख्यान सांगता झालो तुझ लागी. हे महात्म्य सुरस बहुत, तैसेची पवित्र निश्चित. श्रोत्या वक्त्यासी करुणी पुनित, स्वदासना पुरवीपे. व्यासे जैसे वर्ण केले, तैसेची येथे निरूपिले. यांच्या श्रवणपटेने वाहिले, देवी संतुष्ट होतसे. त्या देवीसी नमस्कार माझे असोत निरंतर. तिचे पदस्मरणी सादर राम मनासी लाविकी. इति श्री मार्कंडेय पुराणे सार्वणिक मन्वंतरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वत्याख्याने नवमोऽध्यायं. श्री जगदंबार्पणमस्तु. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय महाकाली असे लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुमची इच्छा, तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती पूर्ण हो, ही दुर्गाचरणी स्वामीचरणी प्रार्थना.